भाऊसाहेब नगर तालू‌का निफाड येथील जयश्री पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक 30 जून रोजी मतदान. माणिकराव बोरस्ते, निलिमाताई पवार, सुरेशबाबा पाटील, आमदार दिलीपराव बनकर, माजी आमदार अनिल कदम यांच्या नेतृत्वाखालील प्रगती पॅनलचा प्रचार शुभारंभ. प्रगती पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या फरकाने विजयी होतील, ज्येष्ठ नेते माणिकराव बोरस्ते यांचा विश्वास. भाऊसाहेब नगर तालू‌का निफाड येथील जयश्री पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक रविवार तारीख 30 जून रोजी संपन्न होत असून या निवडणुकीसाठी ज्येष्ठ नेते माणिकराव बोरस्ते, निलिमाताई पवार, सुरेशबाबा पाटील, आमदार दिलीपराव बनकर, माजी आमदार अनिल कदम, DB Mogal, Bhaskarrao Bankar, Diliprao More, Rajendra Dokhale, Rajendra Mogal आदी प्रमुख मान्यवरांच्या नेतृत्वाखालील प्रगती पॅनलचा प्रचार शुभारंभ गुरुवार दिनांक 27 जून रोजी सकाळी भाऊसाहेब नगर येथील नर्मदेश्वर मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी बोलताना पॅनलचे नेते माणिकराव बोरस्ते म्हणाले की जयश्री पतसंस्थेची परंपरा ही बिनविरोध निवडणुकीची आहे. गत कित्येक वर्षात पतसंस्थेची निवडणूक झालेली नाही. यासाठी कार्यक्षेत्रातील सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते टोकाची भूमिका न घेता सहकार्याची भूमिका घेतात. यंदा मात्र काही हटवादी उमेदवारीमुळे निवडणूक होत असून जयश्री पतसंस्थेला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी तालुक्यातील सर्वच प्रमुख नेते प्रगती पॅनलच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत. म्हणूनच सभासदांनी प्रगती पॅनलला भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन शेवटी माणिकराव बोरस्ते यांनी केले.
या ठिकाणी ही निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून माझ्याकडे प्रस्ताव आला आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं, बिनविरोध होत असेल, हे असेल, त्याच्यासाठी प्रयत्न करायला आपण या ठिकाणी येऊ. आणि त्याप्रमाणे सुरेश बाबा असतील, अनिल अण्णा कदम असतील, यतीन कदम असतील, राजेंद्र मोगल असेल, त्याचप्रमाणे दिलीप काका बनकर असतील, दिलीप नाना मोरे असतील, या ठिकाणी ज्यांनी प्रास्ताविकामध्ये माहिती दिली ते भास्कर नाना मोरे असतील, आपलं बनकर असतील, हे सर्व मंडळींनी या ठिकाणी निवडणूक बिनविरोध व्हावी याकरता प्रयत्न केले. सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी काय सांगावं, तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य. हे सगळं बैठकीत झाल्यानंतर ज्या वेळेला ह्या पॅनलनी सगळी उमेदवारांची यादी डिक्लेअर केली आणि डिक्लेअर केल्यानंतर निफाडला जाऊन माघारी घ्यायच्या, तर काही लोकांनी त्या ठिकाणी जाऊन ॲक्षेप घेतला की आता 3 वाजले, आता याच्यापुढे फॉर्म स्वीकारू नये. म्हणजे आमच्या यमनचा सुद्धा फॉर्म त्या ठिकाणी राहून गेला. आणि अशा पद्धतीने ही निवडणूक या ठिकाणी उभी राहिली. आणि उभी राहिल्यानंतर त्या ठिकाणी सोमनाथ तात्या आणि दिलीप नाना मोरे आणि भास्कर नाना म्हटले नाही नाही तर आम्ही हेमंतला टाकतोय. तर म्हटलं ही पॅनल तर आपण सर्वांनी दिलेलं आहे, या पॅनलच्या मागे आपल्याला उभं राहावं लागेल, तुम्ही जे माणसं असतील त्याप्रमाणे आपण ते काम करू. मग अशा प्रकारे या ठिकाणी ह्या पॅनलची निर्मिती झाली.
यावेळी ज्येष्ठ नेते DB Mogal, Bapusaheb Mogal, Bhaskarrao Bankar, Diliprao More, Panditrao Sangle, Anandrao Borade, Balnath Shinde, Somnath More, Vijay Gadakh, Sahebrao More, Sarjerao Mogal, Balasaheb Jadhav आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांची ओळख करून देण्यात आली, तर मान्यवरांच्या हस्ते येथील नर्मदेश्वर मंदिरात श्रीफळ वाढविण्यात आले. यावेळी भास्करराव बनकर, DB Mogal, Ramesh Ghuge, Jaganrao Kute, Sachin Mogal आदींनी आपल्या मनोगतातून प्रगती पॅनलला विजयी करण्याचे आवाहन केले.
ही निवडणूक होत आहे हे मुद्दाम आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज जर बघितलं तर अनेक ठिकाणी सहकारामध्ये काम करताना अडचणीचं ठरत आहे. तरीही ज्यांना ज्यांना काम करायची आवड आहे या भूमिकेतनं आपण सर्वांना संधी देण्याचा प्रयत्न केला. थोडासा सगळ्या प्रकारचा समतोल साधला, विभागाचा साधला, आपण ज्याला सोशल इंजिनिअरिंग म्हणतो आपण त्याचाही प्रयत्न केला आणि सर्व समावेश असं पाण्याला उभं केलेलं आहे. मतदान 30 तारखेला आहे, आजची तारीख 27 आहे. आज आणि उद्या फक्त आपल्याला मतदारांना भेटण्याची संधी आहे. म्हणून माझी एक सूचना अशी आहे का ज्या गावामध्ये 200 ते 250 ते 300 350 पर्यंत मतदार आहे, खरं तर या मतदारांची संख्या 9000 काहीतरी आहे आणि मतदानास पात्र असलेले 6400 काहीतरी आहे. म्हणजे ॲव्हरेजली जवळजवळ 70% मतदार हे मतदानास पात्र आहे. आता मतदान होणार आहे दोन्ही कारखान्यावर, एक जिल्हा परिषद शाळा आणि एक आपलं जे स्कूल आहे KMK English medium school, झेडपीच्या शाळेमध्ये 10 बूथ आहे, 7 बूथ तिकडे आहे. माझी सूचना अशी आहे, आता उमेदवार सगळीकडे पोहोचू शकणार नाही, म्हणून मी उमेदवारांना असं सांगेल की समजा ज्या गावात 250 ते 400 मतदार आहेत तिथं तुम्ही एक आज दिवसभरात चालतीवर भेटून घ्या आणि मग प्रत्येकाची जबाबदारी. आपण इथे असलेले जर चेहरे बघितले तर मला नाही वाटत काही आपल्याला कुठं या निवडणुकीत कुठं आपल्याला प्रॉब्लेम येईल म्हणून. म्हणून आता समजा पिंपळगाव गट आहे, पिंपळगाव गट आम्ही 4-5 दिलीप नाना, मी आहे, सोमनाथ तात्या आहे, आता आमच्या तिकडचे उमेदवार हेमंत आहे, आमचे गवळी आहे, आमचे इक्बाल शेठ आहे, मग आम्ही आपले रसाळ आहे. पिंपळगाव हे दोन जे काय 50-25 एक गाव आहे, इकडं कोणी नाही आले तरी चालेल, आम्ही त्याचं आमचं नियोजन करू.
जयश्री बँकेची निवडणूक लागली. आम्ही शनिवार, सोमवार, मंगळवार 3-4 दिवस प्रयत्न केले, त्यात काही यश आले नाही आणि ही निवडणूक लागलेली असं माझं मत आहे. आणि या संचालक मंडळाला मी असं सुचवतो की तुम्ही पूर्वी आपण कारखान्याची खूप साथ राहायची, परंतु आता कारखान्याची साथ कधीही मिळणार नाही असं गृहीत धरा. हा कारखाना कधी चालू होणार नाही हे गृहीत धरा, कारण या कारखान्याला बंद पाडण्यात खूप लोकांचे हात आहे, त्यामुळे ते काही होणार नाही. म्हणून बँकेने आपल्या पायावरती चांगले व्यवसाय करून, चांगले गिराईक शोधून बँकेची प्रगती करावी असं मला वाटतं. आणि सर्वांनी या पॅनलला म्हणजे कुणी आपल्यापर्यंत पोहोचू न पोहोचू, पण सगळे आपल्या मित्रांना मदत म्हणून या आपण पॅनलला मदत केली पाहिजे. त्यात 30 तारखेला मतदान आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या दिवशी खूप लग्न आहे, म्हणून आजच उमेदवारांनी ज्या घराची लग्न असतील त्यांचे सगळ्यात लवकर सकाळी मतदान आणून मतदान करून घ्या. खूप मतदान आपल्याला होणार आहे आणि एवढी लोक जमल्यानंतर राहिलंच काय त्या पॅनलमध्ये.
प्रचार सभेचे प्रास्ताविक भास्करराव बनकर यांनी केले. दिनकरराव मतसागर यांनी सूत्रसंचालन केले तर डॉक्टर प्रकाश रसाळ यांनी आभार मानले. या प्रचार सभेस पंढरीनाथ देशमाने, चंद्रभान बोरस्ते, उद्धव निरगुडे, श्रीनिवास गवळी, रत्नाकर कदम, रमेश झालटे, भाऊसाहेब शंकपाळ, शामराव जाधव, विलास गवळी, प्रभाकर डेरले आदींसह सभासद उपस्थित होते. पिंपळगाव मिरर न्यूज चॅनलसाठी हेमंत थेटे, पिंपळगाव बसवंत.